नमस्कार, मी CHANDA SARSEKAR, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताडसन्ना, तालुका जिल्हा बीड या ठिकाणाहून मी इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषा विषयाच्या आर वन व आर टू पुस्तकावर आधारित कार्यपुस्तिका विकसन कार्यशाळेसाठी पुणे या ठिकाणी मी आलेली आहे. आज या कार्यपुस्तिका विकसन कार्यशाळेचा पाचवा दिवस आणि आत्ता रात्रीचे जवळपास बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झालेले. सदर कार्यपुस्तिका विकसनाची ही कार्यशाळा दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या येथील प्रस्तुत कार्यालयाकडून आयोजित करण्यात आलेली होती.